नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलू पराठा. नवशिक्यांसाठी अगदी सोपी पद्धत इथे मी दाखवलेली आहे. अजिबात आपले जे सारण आहे ते बाहेर येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर आलू पराठा बनवलात ना तर नवशिके अगदी सोप्या पद्धतीने शिकतील आणि झटपट ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 6 बटाटे बॉईल करून घेणार आहे. तर इथे कुकर घेतला आहे आणि कुकरमध्येच घालून घेतलेत. 2 ते 3 शिट्ट्या लावून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत कणिकसुद्धा इथे मी भिजवून घेतलं आहे. कणिकसुद्धा बाजूला ठेवायचं. आता आपल्याला 1 चम्मचभर धने आणि 1 चम्मचभर जिरे घ्यायचं आहे आणि ते थोडंसं गरम करून घ्यायचं तव्यावरती आणि इथे खलबत्त्यामध्येच इथे मी वाटून घेणार आहे. हे असं हे ताजं धने आणि जिरे भाजून घेऊन वाटून घेतलात की त्याची जी टेस्ट आहे ते खूप अप्रतिम लागते आलू पराठ्यामध्ये. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. तर थोडंसं जाडसरच असं इथे मी वाटून घेतलं आहे. वाटून घेतल्यानंतर आपलं बटाटेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, बाहेर काढून घ्यायचे आणि हे थंड करून घ्यायचे आहेत. बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आलं, 2 ते 3 कमी तिखटवाली हिरवी मिरची घ्यायची, कारण लहान मुले खाणार आहेत त्यामुळे मी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतले. थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर हे मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर आपले बटाटेसुद्धा थंड झालेत आणि ते सोलून घ्यायचे. त्याची जी साल आहे ती काढून घेतले आणि मॅशरने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. जर तुम्ही किसणीवरती किसून घेणार असाल तरीसुद्धा चालेल. तर व्यवस्थित असे हे मॅश करून घेतल्यानंतर आता यामध्ये धने जिरे पावडर 1 चम्मचभर घालायची आणि जी आपण वाटून घेतलेली पेस्ट आहे ती इथे मी सर्वच घालून घेते. जवळजवळ 1 ते 1.5 चम्मचभर पेस्ट होईल. ते सर्व घालून घेतल्यानंतर पाव चम्मचभर हळद घालायची, पाव चम्मचभर इथे मी साखरसुद्धा घालून घेतले आणि हा पराठा चवीला खूप छान लागतो. चवीनुसार मीठ घालायचं. तर एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही आलू पराठा बनवून पहा. केव्हा बनवला नसेल एवढे मी 100% सांगते. थोडा युनिक आहे हा आलू पराठा, तर नक्की बनवून पहा. लहान मुले तर आवडीने खातील. तर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं हे सर्व. आता कणिकसुद्धा आपलं व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर एकदा कणिक हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आणि कणिक मळल्यानंतर आता आपल्याला कणकीचे एक एक गोळा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये घोलून घ्यायचा आणि आपल्याला ही कणिक सॉरी जो गोळा आहे पिठाचा तो लाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही, इथे मी पूर्ण अशी चपाती लाटून घेतली आहे. व्यवस्थित अशी लाटून घेतल्यानंतर आता तुम्ही बोलाल की हे काय आहे, नक्की पराठा आहे की काय आहे, तर तुम्हाला पुढे जाऊन समजेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. तर इथे चपातीला 1 चम्मचभर, 1 ते 2 चम्मचभर अशा पद्धतीने मिश्रण बटाट्याचं सर्व लावून घ्यायचं. तर इथे मी थोडंसं हाताने सुद्धा लावून घेतले, अगदी थोडासा जाडसरच लेअर लावून घेतलेला आहे आणि सुरीने मध्येच कापून घेतले. इथे पाहताय तुम्ही, अशा पद्धतीने कापून घ्यायचं आणि ट्रँगलमध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा पराठा आहे तो दुमडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर ट्रँगलमध्ये इथे मी पराठा बनवणार आहे, त्यासाठी अशा पद्धतीने कापून घेतले आणि इथे पाहताय तुम्ही, अगदी हा सोप्या पद्धतीने पराठा तयार होतो. अजिबात आपलं जे बटाट्याचं सारण आहे ते अजिबात बाहेर येत नाही. आता कोरड्या पिठामध्ये हे घोलवून घ्यायचं. व्यवस्थित असं घोलवून घेतल्यानंतर थोडंसं जास्तीचं पीठ लागलं तरी काही हरकत नाही. व्यवस्थित असं घोलून घेतलं आणि आता आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा, अजिबात त्यावरती जोर द्यायचा नाही, नाहीतर मिश्रण पूर्ण बाहेर येईल. त्यामुळे अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने पराठा व्यवस्थित असा लाटून घ्या. पराठा हा थोडा जाडच असतो, त्यामुळे थोडासा जाडसरच हा पराठा ठेवायचा आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला आहे. आता यावरती पराठा ठेवायचा. तर गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच पराठा इथे मी शेकून घेते. तर एका बाजूने पलटी करून घेतलाय, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा हा शेकून घ्यायचा. तर तुम्ही इथे पाहताय मस्त असा दिसत आहे आणि चवीला सुद्धा हा पराठा छान लागतो. यामध्ये मी चाट मसाला किंवा आमचूर पावडर असं काहीच न घालता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा आलू पराठा बनवलेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मुले तर आवडीने खातील आणि घरचे सुद्धा आवडीने खातील. तर इथे वरून इथे मी तूप लावून घेते, कारण तूप लावलात की पराठा अजूनच छान लागतो, त्याची जी चव आहे ती दुपटीने वाढते. तर नक्की तुम्ही तूप लावा या पराठ्याला, त्याने चव खूपच वाढते. तर व्यवस्थित असं शेकून घ्यायचं दोन्ही बाजूने अशा पद्धतीने आणि पराठा आपला इथे तयार झालेला आहे. तर दुसरा सुद्धा इथे पराठा आपला तयार झाला आहे. तर ट्रायंगलमध्ये तुम्हाला बनवायचं नसेल तर तुम्ही गोल आकारामध्ये सर्कलमध्ये बनवू शकता, तरीसुद्धा चालेल. पण अशा पद्धतीने तुम्ही जर पराठा बनवलात ना तर अजिबात आपलं जे मिश्रण आहे, सारण आहे ते अजिबात बाहेर येत नाही. एवढे मी 100% सांगते, एकदा नक्की करून पहा हा पराठा. तर व्यवस्थित असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा, वरून तूप सोडायचं आणि हे गरमागरम आपले पराठे तयार झालेले आहेत. अप्रतिम चवीचे लागतात हे पराठे. तर यासोबत तुम्ही गोड दही खाऊ शकता. म्हणजे एका बाउलमध्ये इथे मी दही घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं साखर घालायची आणि दही आणि पराठा एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. आणि थोडीशी युनिक रेसिपी आहे तर नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.